नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भ्रष्टाचार हा मुद्दा घेऊन साधारणपणे एक तपापूर्वी म्हणजे दोन हजार अकरा बाराच्या सुमारास देशभरामध्ये एक मोठं जन आंदोलन उभा राहिलं आणि या जन आंदोलनाचं नेतृत्व केलं ते अण्णा हजारे यांनी. अण्णा हजारे यांच्याबद्दल त्यावेळी प्रति गांधी किंवा दुसरे गांधी म्हणून देखील बोललं गेलं. अण्णा हजारे यांच्या या आंदोलनाचा इम्पॅक्ट एवढा होता की अक्षरशः केंद्र सरकारला झुकावं लागलं आणि लोकपाल बिल आणावं लागलं. त्यांच्यामुळं अनेक भ्रष्टाचारी लोकांना वेसण घालण्यास त्या त्या ठिकाणच्या सरकारला मदत झाली. मात्र हे आंदोलन पुन्हा जे लक्षात राहिलं ते अरविंद केजरीवाल आणि त्यांच्या टीममुळं. अरविंद केजरीवाल यांनी अण्णा हजारेंच्या खांद्याला खांदा लावून कारभार केला तेव्हा कुणाच्याही डोक्यात केजरीवाल किंवा इतर लोक हे सत्ताधारी होतील किंवा राजकारणात सक्रिय होतील असं नव्हतं. ते अण्णा हजारेंच्या सुद्धा मनीध्यानी नव्हतं. मात्र भ्रष्टाचाराचा मुद्दा घेऊन आणि त्या माध्यमातून जी लोकप्रियता मिळाली त्या लोकप्रियतेच्या लाटेवर स्वार होत स्वतः केजरीवाल यांनी आम आदमी पक्षाची स्थापना केली आणि थेट काँग्रेसच्या हातून दिल्लीचा गड काढून घेतला आणि तिथं आम आदमी पक्षाचं सरकार स्थापन केलं. हा सगळा केजरीवाल यांचा प्रवास सर्वांनाच अचंबित करणारा होता. दोन हजार तेरा साली जेव्हा केजरीवालांचं पहिल्यांदा सरकार हे दिल्लीमध्ये आलं ते औट घटकेचं असेल, फार काळ आम आदमी पक्ष हा सत्तेमध्ये राहणार नाही, फक्त त्यांची जी काही नीतिमूल्य आहेत त्या माध्यमातून लोकांचं एंटरटेनमेंट होईल आणि हे सरकार कोसळेल असं प्रत्येकालाच वाटत होतं. पण गेल्या दहा बारा वर्षापासून अरविंद केजरीवाल हे दिल्लीबरोबरच पंजाबमध्ये देखील आपला जम बसवण्यात यशस्वी झाले. देशातल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये त्यांनी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका लढवल्या आणि त्यांच्या पक्षाला राष्ट्रीय पक्ष म्हणून देखील मान्यता मिळाली. मात्र भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून जे नेतृत्व उभं राहिलं ते भ्रष्टाचारामुळंच आणि भ्रष्टाचाराच्या आरोपामुळंच नेस्तनाबूत झालं हे दिल्लीच्या निकालावरून आता स्पष्ट झालेलं आहे. दोन वेळा सत्तर पैकी साठ पासष्ट जागा जिंकणाऱ्या अरविंद केजरीवाल यांना भारतीय जनता पक्षाने विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र चांगलीच धूळ चारली आहे. स्वतः अरविंद केजरीवाल आणि मनीष सिसोदिया या माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना देखील पराभवाचं तोंड पाहावं लागलेलं आहे.
आणि याचं कारण की अरविंद केजरीवाल यांच्यावर जनतेने एक प्रामाणिक राज्यकर्ता, एक प्रामाणिक मुख्यमंत्री, एक प्रामाणिक राजकारणी म्हणून जो विश्वास टाकला होता त्या विश्वासाला तडे गेले. अरविंद केजरीवाल यांनी ज्या ज्या काही गप्पा मारल्या, ज्या ज्या काही आश्वासनं दिली, मोठमोठ्या बाता मारल्या, त्यामधील अनेक गोष्टी या किती फसव्या आहेत हे जनतेच्या हळूहळू लक्षात आलं. गेल्या दहा वर्षापासून देशावर भारतीय जनता पक्षाची म्हणजे नरेंद्र मोदी यांच्या पक्षाची सत्ता आहे, मोदी पंतप्रधान आहेत. मात्र प्रत्येक वेळी अरविंद केजरीवाल यांनी मोदी यांना टार्गेट करत इंडिया गठबंधन असेल किंवा यू पी ए असेल यांच्या सोबत राहण्याचा निर्णय घेतला. ज्या काँग्रेसवर अरविंद केजरीवाल यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, घराणेशाहीचे आरोप केले होते, त्याच काँग्रेससोबत त्यांनी सत्तेसाठी लोकसभा निवडणुकीमध्ये, मग ती एकोणीसशे निवडणूक असेल किंवा चोवीसशे निवडणूक असेल, हात मिळवणी केली. हे देखील अनेकांना पचनी पडलेलं नव्हतं. आणि त्यातच एक सामान्य माणूस, सामान्य माणसासाठी झटणारा लोकप्रतिनिधी अशी त्यांची जी इमेज होती ती दारू कांड जे झालं किंवा दारूच्या प्रकरणामध्ये जी काही त्यांची बदनामी झाली आणि त्या प्रकरणामध्ये त्यांना जेलची हवा खाण्याची जी वेळ आली त्यामुळं त्यांची पूर्ण इमेज डॅमेज झाली. त्यासोबतच अगदी साधी राहणी असं सांगत सर्वसामान्य माणसासोबत रस्त्यावर बोलणारा हा माणूस शीश महाल बांधतो, ज्या मुख्यमंत्र्यांच्या घरामध्ये पंधरा पंधरा टॉयलेट असतात, तिथं कोट्यवधी रुपयांचं फर्निचर असतं आणि हा शीश महल पाहिल्यानंतर सर्वसामान्य दिल्लीकरांच्या मनात एकच प्रश्न निर्माण झाला की दोन हजार बाराला भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर आपल्यासमोर मतं मागणारा हाच तो अरविंद केजरीवाल नावाचा माणूस होता का की जो एवढ्या आयुष्य आरामात आता सध्या जगत आहे. आणि त्यामुळंच भारतीय जनता पक्ष किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी, शीर्षस्थ नेतृत्वाने एक जी मोहीम चालवली होती अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात की ते भ्रष्ट आहेत, त्यांच्या चारित्र्यावर थेट आरोप करण्याचा जो काही प्रकार केला गेला, त्यांना जेलमध्ये टाकण्याचा जो काही प्रकार झाला, त्यामुळं त्यांची इमेज पूर्णपणे डॅमेज झाली आणि त्याचा फटका हा विधानसभा निवडणुकीमध्ये आम आदमी पार्टीला बसला. विद्यमान मुख्यमंत्री आतिशी जर का सोडल्या तर एकही मोठं नाव हे आम आदमी पक्षाकडून विजयी होऊ शकले नाही किंवा विजयापर्यंत पोहोचू शकले नाही. आणि आम आदमी पक्षाच्या या विजयामध्ये सगळ्यात मोठा अडसर ठरला तो म्हणजे काँग्रेस पक्ष. काँग्रेस पक्षाने इतर राज्यामध्ये आम आदमी पक्षाने जो काही फटका दिला होता त्याचा पुरता हिशोब हा दिल्ली विधानसभा निवडणुकीत पूर्ण केला असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. अरविंद केजरीवाल यांनी जी काही स्वप्न दाखवली, जी काही आपली इमेज बिल्ड केलेली होती त्या धोरणावर आणि त्या प्रामाणिकपणे काम करण्यात त्यांना यश आलं नाही. कुठंतरी सत्तेच्या लालसेपोटी त्यांनी अनेक ॲडजस्टमेंट केल्या, नको ते निर्णय घेतले.
दारूचे रेट वाढवण्याचा प्रकार असेल किंवा इतरही त्यांचे अनेक मंत्री, सत्येंद्र जैन यांच्यासारखा माणूस असेल, मनीष सिसोदिया यांच्यासारखा माणूस असेल, यांना अनेक भ्रष्टाचाराच्या आरोपावरून जेलमध्ये जावं लागलं आणि त्यामुळं हे देखील सब घोडे बारा टक्के किंवा हमाम में सब नंगे अशाच पद्धतीनं कारभार करतायत हे जनतेच्या लक्षात आलं आणि त्यामुळंच भारतीय जनता पक्षाच्या बाजूनं भक्कमपणे उभा राहण्याचा निर्णय जनतेनं घेतला, दिल्लीश्वरांनी घेतला आणि दिल्लीच्या जनतेने सत्तरपैकी जवळपास अठ्ठेचाळीस ते पन्नास जागा या भारतीय जनता पक्षाच्या पदरात टाकल्या. तब्बल सत्तावीस वर्षानंतर भारतीय जनता पक्षाचा झेंडा हा दिल्ली विधानसभेवर फडकलेला आहे. या सगळ्या गोष्टींचा जर का विचार केला तर निश्चितपणे असं म्हणावं वाटतं की भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून भारतीय जनता पक्ष, काँग्रेस आणि इतर राजकीय पक्षांना टार्गेट करत सळो की पळो करून सोडणाऱ्या अरविंद केजरीवाल यांना त्याच भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे पाय उतार व्हावं लागलेलं आहे आणि त्यामुळंच सत्ता आली म्हणून माजायचं नसतं आणि सत्ता गेली म्हणून लाजायचं नसतं असं जे म्हटलं जातं त्या पद्धतीनं आता इथून पुढची वाटचाल ही अरविंद केजरीवाल यांची असणार का हे पाहणं देखील औत्सुक्याचं असणार आहे. त्याचसोबत भारतीय जनता पक्षाचा हा जो काही विजय झालेला आहे त्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची एक शिस्तबद्ध प्रचार यंत्रणा असेल किंवा भारतीय जनता पक्षाचे सगळे सर्वसामान्यापासून ते शीर्षस्थ नेतृत्वापर्यंत असणारे कार्यकर्ते यांनी घेतलेली मेहनत देखील फळाला आलेली आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाला आता दिल्ली काबीज करता आलेली आहे. यापुढील कारभार हा भाजपला देखील अत्यंत सावधगिरीनं करावा लागणार आहे. डबल इंजिनचं सरकार असल्यामुळे दिल्लीकरांच्या अपेक्षा देखील आता वाढलेल्या आहेत आणि या मॅन्डेटनंतर भाजप कशा पद्धतीनं दिल्लीचे डेव्हलपमेंट करतं, दिल्लीच्या प्रदूषणाचा विषय असेल, दिल्लीच्या ट्रॅफिकचा विषय असेल, दिल्लीच्या स्लमचा विषय असेल, हे सगळे विषय कशा पद्धतीने हँडल करतं आणि सूडबुद्धी न ठेवता विरोधकांना सोबत घेऊन विकास कामं किती करतं यावरही सर्वांचं लक्ष असणार आहे. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.